सरपंच साहेब, ओ सरपंच साहेब, अहो झालाच नाही का? हा, एका घंट्यापासून चहा पिऊनच नाही झाला का अजून? हा, हे म्हणलं पोते झाले ना सोयाबीनचे भरून, येता का का जाऊ म्हटलं ट्रॅक्टर घेऊन?
ते का म्हटलं झबरू, सगळे झाले का म्हणलं पोते सोयाबीनचे टाकून?
झाले म्हणलं, 15 पोते टाकले म्हणलं तुमचे सोयाबीनचे ट्रॅक्टर मध्ये. आता काढा म्हटलं पैसे, काढा काढा लवकर.
आताच का बे पैसे? आताच सोयाबीनचे पोते टाकले ट्रॅक्टर मध्ये ना आताच पैसे मागू राहिला तू. अबे पहिलं मार्केटमध्ये तर जाऊ दे बे, सोयाबीन खपू दे, त्याच्यानंतर देतो म्हणलं तुले पैसे. न किती झाले म्हणलं तू याले पैसे हे 15 पोते टाकायचे?
15 पोते टाकायचे 150 रुपये.
बे पागल वागल झाला का बे तू? ह्या 15 पोते सोयाबीनचे हे ट्रॅक्टर मध्ये टाकायचे 150 रुपये? एवढे रुपये कसे का बे? कोणत्या हिशोबाने लावले म्हणलं पैसे?
150 रुपये नाही तर का तुमच्यापासून का 50 रुपये घेऊ आता? एवढे वजनदार सोयाबीनचे पोते, एक एक पोतं म्हणलं एक एक क्विंटलच्या वर होतं, एकट्यानं टाकले म्हणलं ट्रॅक्टर मध्ये, मग 150 रुपये खूप झाले का? महागाई किती वाढली म्हणलं इथं, न 150 रुपये म्हणून राहिले तुम्ही बाबा.
अबे तर लेका, हे 15 पोते सोयाबीनचे अर्ध्या घंट्यात टाकले मी तुला ट्रॅक्टर मध्ये. न दिवसभर म्हणलं तो रोजदार जाते हा वावरामध्ये काम करायले, त्याले म्हणलं 350 देते लोक. तू म्हणलं इथं अर्ध्या घंट्याचे 150 रुपये घेऊन राहिलाय. मला फक्त हिशोब सांग, कसं का लावलं तुला हिशोब? एक पोत्याचे किती रुपये घेतले?
हो, 15 पोते सोयाबीनचे तर एक पोतं म्हणलं 10 रुपये, तर 15 पोत्याचे 150 रुपये झाले ना. एक पोतं टाकायचे 10 रुपये घेतो मी, हे ना, 15 पोत्याचे 150 रुपये होते ना. तर मग आता लय झाले का ते? वजनदार आहे ना. कोणतं पोतं म्हणलं 1 क्विंटल आहे, कोणतं पोतं म्हणलं 1 क्विंटल 10 किलो आहे, कोणतं पोतं म्हणलं 1 क्विंटल 15 किलो बी भरते. हा, एवढं वजनदार पोते टाकले ना बाबा. हा, द्या ना मग आता, काढा ना 150 रुपये काढा ना. काय कुचकुच करू आले हो 150 रुपयासाठी?
काय ठीक आहे, देतो 150 लेका. मग आम्ही तसे तर म्हणलं जास्त रुपये घेऊन राहिलाय तू 150 रुपये मायापासून.
बाजारामध्ये भाजीपाला आणायला गेले होते का? 1 किलो टमाटर 40 रुपये किलो आहे, आलूच्या मामी 30 रुपये किलो आहे, त्या मिरच्या 10 रुपयाच्या घेतल्या तर थोडक्यात देते, एक भाजी होत नाही. हा, अद्रक लसण मामी ते वांगे, अरे बाबा का का नाही लागत. हा, त्या 150 रुपयात म्हणलं मायावाला तो भाजीपालाही होत नाही, न तुम्ही सांगू राहिले 150 रुपये का? कधी भाजीपाला आणूनच नाही पाहिला असं ना तुम्ही ना.
काय घेऊन घेतो म्हणलं 150 रुपये, येऊ दे मला मार्केटमधून सोयाबीन विकून देतो म्हणलं तुला 150 रुपये. मग I बिन मला भाषण सांगू राहिलाय तो.
त्यानंतर मला कामाला जर सांगायचं राहील तुम्हाला तर पहिलं म्हणलं माझ्यासोबत बोली करून घेत जा रोजाची. हा, किती रुपये घेशील रे बाबू झबरू, काय घेशील तर पहिलं बोली केल्याशिवाय म्हणलं मी येणार नाही म्हणलं तुमच्या कामावर, ठीक आहे ना?
ठीक आहे ठीक आहे. हा जा देवलाल भाऊच्या घरचे म्हणलं ते सोयाबीनचे पोते 10 ते टाकून दे म्हणलं ट्रॅक्टर मध्ये, डायरेक्ट म्हणलं तिकडं शांताराम भाऊच्या घरी घेऊन ये म्हणलं ट्रॅक्टर, आम्ही थांबतो म्हणलं तिथंच, ये लवकर.
चला म्हणलं तुम्ही समोर, आणतो म्हणलं देवलाल काकाच्या घरचे म्हणलं सोयाबीनचे पोते टाकून ट्रॅक्टर मध्ये. चला तुम्ही समोर चला. अरे बाबू झुमर, घे बरं, चालू कर बरं ट्रॅक्टर. ते देवलाल काकाच्या घरचे ते सोयाबीनचे पोते 10 आहे म्हणते, ते टाकायचे आहे, मग शांताराम काकाच्या घरी घेऊन चाल. घे बरं लवकर चालू कर, चाल.
अबे शांताराम, ओ शांताराम, सुनबाई, सुनबाई. आबा, बापा, हे काय आणलं म्हणलं डोक्यावर? हा, आईनं तुरीच्या शेंगा न तुम्ही ना म्हणलं कोयरं. पहिले का शांताराम, एवढं मोठं लेका हे काशी कोयरं पिकून गेला आहे, तर तोडून आणता नाही आला का तुला घरी? एखाद्याने नेले असतं तर बरं झालं मी गेलो आज वावरात. हा, मला दिसलं आणि आणलं म्हणलं मी ना कोयरं तोडून. आता हिचं हे बोंड बोंड करायला बरं राहते. आज मी या कोयराले तोडून आणतच होतो, पण आता तुम्ही गेले तर तुम्हीच तोडून आणलं, तर आता मग त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे? आणलं तर आणलं, चांगलं झालं. बे, केव्हा आणले असतं तू हे कोयरं तोडून? तिथं पडून पडून म्हणलं ते सडून गेले असतं कोयरं. हा न तू म्हणून राहिला लेका आज आणले असतं. अबे, तू याला काही खरं नाही आहे. काय लेका मंत्रच मारायचे कामं करतो लेका शांताराम. बा, मंतर नाही मारू मी, खरोखर म्हणलं मी आज हे कोयऱ्याले तोडून आणतच होतो घरी. ठीक आहे, भाषण जोडून राहिले का काम नाही करत एक न. सुनबाई, मी काय म्हणतो, हे जे काशी कोयरं आहे म्हणलं पिकून गेला आहे, तर संध्याकाळी म्हणलं याचे मस्त कने गोड गोड बोंड करतो, ठीक आहे ना?
ठीक आहे ना मामाजी, पण एवढं मोठं कोयरं, या एवढ्या कोयऱ्याचे बोंड लागन का आपल्याला चौघा जणाले? नाही लागणार ना? मग कसं करता? अर्ध कापून म्हणलं जर ठेवलं तर खराब होईल, मग एखाद्याला देऊन द्या लागन आपल्याला अर्ध याच्यातलं.
हो, तर एक काम करतो ना सुनबाई, तो सरपंच आहे ना, त्याला देऊन देतो म्हणलं थोडंसं. तो देवलाल फेवलाल आहे, हा, आपल्या गावातले जे काही जवळचे लोक आहे त्याले देऊन देतो म्हणलं याच्यातल्या लहान लहान चिरी कापून.
तुमचं म्हणलं झालंच नाही का भाषणबाजी? हा, इकडं म्हणलं एवढ्या तुरीच्या शेंगा आणल्या मी ना, हा, मला कोणी विचारून नाही राहिलं, त्या कोयऱ्याच्याच मागं लागले बापा सगळे.
पण आई, ह्या तुरीच्या शेंगा म्हणलं फोश्या फाश्या भरल्या का म्हणलं तुरीच्या शेंगा? मी कालच तर वावरातून आलो तर त्या भरल्या होत्या नाही, मग आणल्या कुठून तुम्ही या तुरीच्या शेंगा तोडून?
ते शांताराम, ते म्हणलं ते धुऱ्याकडून म्हणलं ते पाच सहा झाडं होते तुरीचे, तर तिथं म्हणलं भरल्या होत्या शेंगा. हा, बाकीच्या इकडं फोशा फोशा होत्या, पण धुऱ्याकडे जे झाडं लावले होते म्हणलं तिथं भरून गेल्या होत्या शेंगा. त्या झाडाच्या म्हणलं शेंगा तोडून आणल्या म्हणलं या तुरीच्या. बाई, मग आता आमटी करीन का म्हणलं या तुरीच्या शेंगाच्या दाण्याची? हो, संध्याकाळी म्हणलं दाणे करून घ्या शेंगाचे, हा ना, अर्ध्या दाण्याची म्हणलं आमटी कर ना, अर्ध्या दाण्याची म्हणलं दाणे वांगे करतो. हा, दाणे वांगे चांगले लागते ना? ठीक आहे ना सासूबाई.
होय का सकाराम काका डोक्यावर? बाप्पा बाप्पा, एवढं मोठं कोयरं, हे तर काशी कोयरं दिसू राहिलाय मले. याचे मस्त बोंड होते वाटते. मी एवढं मोठं कोयरं कुठं वावरात सापडलं का? अबे लेका, आता वावरात नाही सापडणार तर का रोडवर सापडणार आहे का बे कोयरे? कसा पागल्यासारखी गोष्ट करतो बे? कसा सरपंच झाला म्हणलं तू गावाचा? असं नाही का सकाराम काका, मी म्हणलं बा आपल्या वावराकडे म्हणलं एवढं तर कोयरं होत नाही म्हणलं मोठं, मग हे आणलं कुठून म्हणलं, एवढं म्हणून राहिलो मी. अबे, हे कोट्यापाशी कोयरं लागलं होतं झाडाले ना, त्या कोट्यापाशी म्हणलं ते बैलाचाच कोटा आहे की नाही, तिथंच म्हणलं त्याचा शेण फेन ती गोबर फोबर म्हणलं त्या झाडाला भेटून जाय, म्हणून एवढं मोठं ते पकलं काय नाही, एवढं मोठं झालं ते. सरपंच साहेब, जाऊ द्या ना, फेकान ते कोयरं फोयरं, आपल्याला मार्केटमध्ये जायला वेळ होईल म्हणलं सोयाबीनच्या. चाल का शांताराम भाऊ, आमचे ते पोते आम्ही ना टाकले, तर झबरेले ते तुयाले ते सोयाबीनचे पोते भरायला सांगितलं आहे, तर आता ते सोयाबीनचे पोते भरून राहिलाय तो, तर त्याचं म्हणलं 5 मिनिटात ते भरून होऊन जाते तुयाले सोयाबीनचे पोते. चाल लवकर.
का शांताराम लवकर ते सोयाबीनचे पोते भरून राहिला आहे तो झबरू. न आता का नाही तू जाशील काही मार्केटमध्ये, तिकडून यायच्या वेळेस मायावाल्या त्या डोळ्यातली म्हणलं ड्राप आणतो ड्राप. ते डोळे म्हणलं मायावाले ते दुखू राहिले आहे, ड्राप घेऊन येतो मेडिकल मधून एक. हो ठीक आहे, आणून घे म्हणलं ड्राप. नाही म्हणलं तुझ्यासाठी का पाहिजे?
माझ्यासाठी काहीच नाही पाहिजे, माझ्यावाले डोळे चांगले आहे, सगळं चांगलं आहे. याच्यासाठी आणून घेतो म्हणलं काय काय पाहिजे तर.
काय शांताराम भाऊ चाल लवकर, 11 वाजले ना, तिकडे म्हणलं 12 वाजता लिल्ला चालू होते मार्केटचा, चाल लवकर. ठीक आहे चला. रो तुला मायावाले 10 सोयाबीनचे पोते ट्रॅक्टरमध्ये टाकले, त्याचे पैसे किती झाले बे टाकायचे?
100 रुपये झाले म्हणलं देवलाल काका.
रुपये का? ठीक आहे, 10 रुपये पोत्याच्या हिशोबाने तुला पोते टाकून दिले ट्रॅक्टरमध्ये आहे की नाही, म्हणजे 10 पोत्याचे 100 रुपये. ठीक आहे, तर मी काय म्हणतो, पहिलं म्हणलं मार्केटमध्ये येऊन जातो म्हणलं सोयाबीन विकून, त्याच्यानंतर दिले तर चालन का म्हणलं पैसे?
बिलकुल म्हणलं देवलाल काका, त्याची काय टेन्शन घेऊन राहिलाय तू, तिकडून आल्यावर दे नाही तर उद्या दे.
भोकाड्या पोट्टी आहे, मले तर तू टायमावर मागितले बे पैसे, मले आता पाहिजे सरपंच साहेब पैसे, हा लवकरात लवकर पाहिजे. न देवलाल भाऊले तू आज दिले नाही तरी चालते, उद्या देतो बा असा म्हणून राहिले का?
सरपंच साहेब तुमचं बोलण्याचा तरीका वेगळा होता, देवलाल काकाचा बोलण्याचा तरीका वेगळा आहे. हा तुम्ही म्हणलं लय बारीक एजंट चालले, हा का 150 रुपये का एवढे का? देवलाल काकाने एका शेतात का म्हटलं 100 रुपये का, ठीक आहे बा, म्हणून देवलाल काकासोबत चांगलं बोललो मी.
बरोबर आहे ना झबरू, 100 रुपये का खूप झाले का या जमान्यामध्ये? हा 10 रुपये पोत्याच्या हिशोबाने तू पोते टाकू राहिला आहे सोयाबीनचे. नाही पोते किती वजनी राहते म्हणलं, 1 क्विंटल राहते कोणता पोतो, 1 क्विंटलच्या वर बी राहते ना मग. हा 100 रुपये लय झाले का? चांगला आहे, बरोबर आहे बरोबर आहे.
पण तू समजदार आहे या जमान्यामध्ये, सगळेच लोक समजदार आहे का? काही तर असे म्हणते अरे बापा बापा एवढे रुपये का? हा आता कसं आहे म्हणलं सगळ्यासोबत लागणं जमत नाही, म्हणून आता जसा माणूस आहे तशा हिशोबाने वागा लागते आता.
ठीक आहे जबरू, तर तू एक काम कर, हे सोयाबीनचे पोते म्हणलं शांताराम भाऊचे 10 आहे ते टाकून ठेवून दे म्हणलं ट्रॅक्टरमध्ये, आम्ही येतो म्हणलं शांताराम भाऊले बोलून.
लवकर येता रे बुवा, शांताराम काकाचं लंब काम आहे, मला थोडंसं म्हणलं काम आहे घरी, ते मायावाला स्वयंपाक पाणी व्हायचं आहे. माझ्या घरचं बुडगं म्हणून पोट्ट म्हणलं सोयाबीनचे पोते टाकायला गेला, अजून म्हणलं इथं स्वयंपाक पाणी केला नाही, माझ्या घरचं बुडगं माझ्या नावावर बोंबलते, तिकडे म्हणलं मला बकरे सोडायचे आहे, ते उपाशी असन बकऱ्या, म्हणून म्हणतो लवकर आण म्हणलं बोलून.
अरे 10 मिनिटात येतो म्हणलं वापस, तू टाकून तर ठेवू हे सोयाबीनचे पोते.
ठीक आहे ठीक आहे, जा मग.
आले का रे झबऱ्या, सोयाबीनचे पोते भरले का म्हणलं सगळे?
नाही बा अजून भरले तर नाही.
आले काय झबरू, माझ्यासोबत मजा करू राहिलाय तू, मायावाली थट्टा घेऊन राहिला बाबा. हा एका तो एवढं मोठा ट्रॅक्टर भरून दिला आहे न पोते टाकलेच नाही म्हणतो सोयाबीनचे. काय लेका तू माईवाली मजा करतो.
तूच आता अशी गोष्ट करतो, हा तुझ्या समोरच म्हणलं या ट्रॅक्टर भरून ठेवला आहे, हा तरी तू विचारू राहिला भरले का बे पोते सोयाबीनचे?
ठीक आहे मग आता तू चालतं का म्हणलं मार्केटमध्ये? हा चाल ना, ट्रॅक्टर रस्ता आहे आता, काही आपल्याला तिकीट विकीट बरंच नाही लागत, चाल ना.
नाही रे बाबा, मायावाला कुठं जमते, ते माया घरच्या बुडग्यासाठी म्हणलं स्वयंपाक करायचा आहे मले. हा ते सकाळीच म्हणे स्वयंपाक कर म्हणे लवकर, बरं केलं मी ना ते पोहे करून दिले होते सकाळी सकाळी, ना घरच्या बकऱ्या बी म्हणलं उपाशी आहे, स्वयंपाक पाणी करतो ना बकऱ्या घेऊन जातो म्हणलं चाराले, काही येत नाही म्हणलं मी.
ठीक आहे मग जा, त्या डेनी बुड्यासाठी स्वयंपाक पाणी करून घे.
पैशाचं म्हणलं, पैसे पैसे.
कायचे पैसे बे?
कायचे पैसे? अरे बाबा, 10 सोयाबीनचे पोते टाकले ट्रॅक्टर मध्ये एकट्यानं, मग आता त्याचे पैसे नाही लागणार का? 10 रुपये पोतं टाकायचं तर मग 10 पोत्याचे मला 100 रुपये झाले ना.
ठीक आहे, 100 झाले का? तर 8 दिवसा पहिले मी ना तुले 200 रुपये दिले होते उधारीत. ते उसने मागेन तू मला 200 रुपये काम आहे म्हणे, तर त्याच्यातून म्हणलं 100 रुपये काढून घे. हा
काय मी त्याच्यातले का ते राहू दे ना म्हणलं सध्या. हा मला आता म्हणलं पैशाचं काम आहे. हा तर 100 100 म्हणजे 100 100 तुम्ही न 150 रुपये सरपंच साहेब, तर म्हणजे 350 रुपये पाहिजे बा. मला काम आहे, दिवाळी आली ना बा समोर, मला आता बा काही ना काही घरी म्हणलं आणा लागेल ना. हा ते लाडू फाडू करंजा वरंजा काय ते म्हणलं ते अनारसे वनरसे चिवडा पिवडा बनवाले पैसे लागन ना. हा द्या ना बा, काही विचार तर करत जा.
बे लेका, मग हाय बिन तुझेवाले पैसे मोठे लक्षात राहते बे तुझ्यावाल्या ना. आमचे पैसे दिलेले उधारी हा ते काय राहते म्हणलं लक्षात, ते मला भुलून जाते का?
ए बाबा नाही बोललो मी, शांताराम काका समजून घेत जा ना. वे एवढा जवळचा माणूस आहे मी न, तू काय यार त्या 200 रुपयासाठी हे करून राहिलाय. हा अरे बाबा मला दिवाळीसारखी दिवाळी झाल्या पाहिजे ना. मोठे पाटलाने पैसे दिले नाही बाबा मायवाले 1000 रुपये. हा आता तुम्ही जर पैसे दिले नाही तर मायवाली दिवाळी कशी होईन?
ठीक आहे ठीक आहे लेका, मी मजा करू आलो आहे. हा 100 झाले ना तुझ्यावाले, तर माझ्याकडून मला 500 रुपये घेऊन जातो लेका सध्यासाठी. दिवाळी करून घे म्हणलं चांगली साजरी खुशीनं. ठीक आहे, 500 रुपये घेऊन जातो म्हणलं तू मार्केटमधून मला सोयाबीन विकून येऊ दे.
बाबा तुले म्हणलं आशीर्वाद लाभो म्हणलं लोकांचा ना मायावाला त्याच्यावरून म्हणलं अजून. ठीक आहे म्हणलं सध्याचे 500 रुपये देऊन देतो, पाच आणि हे 200 700, 700तून म्हणलं 100 रुपये मी काढून घेईन, 600 रुपये तुले वापस देऊन देईन मी. हा 15 दिवसात.
सोडणं रे सोडणं, काय देतो तू 15 दिवसात पैसे वापस? राहू दे ना, काय टेन्शन घेतो. माया वावरात कामं आहेच म्हणलं अजून समोर, ते मला गहू पेरणं आहे, चना पेरणं आहे म्हणलं, अजून लय काम आहे मामांगा. तू काही पैसे देऊ नको, त्या रोजातच म्हणलं मी तुझेवाले ते पैसे काढून घेईन. हा ठीक आहे, जा तू आता स्वयंपाक पाणी कर म्हणलं बुड्यासाठी, जा.
चाललो चाललो.
निघायचं का म्हणलं आता? काही म्हणलं अजून आणायचं आहे घरून पैसे पाणी काही म्हणलं थैला थुला काही आणायचं आहे का तुम्हाला? कायले पैसे पाणी पाहिजे आता मार्केटमध्ये आपला पैशाचा मालच चालला आहे सोयाबीन, मग पैसे कायले घ्यायला लागते? हा पैसे पैसे काही घेऊ नये आपण. आता घरी जाणं, पैसे आणणं, थैला थुला आणणं, थैला बी मार्केटमध्येच, पैसे मार्केटमध्येच भेटते आता. चला लवकर. ठीक आहे मग चला बसा ट्रॅक्टरवर. चालू दे रे बापू झुम्मर, चालू दे चालू दे.
मी काय म्हणतो शांताराम काका, थोडंसं म्हणलं इथं डिझेल टाकला का आपल्याला मधामध्ये, ट्रॅक्टरमध्ये डिझेल कमी आहे तर 200-200 रुपये जमा करून घे.
बे भोकाड गांड्या पोट्या ले का मोठे पाटील म्हणे ट्रॅक्टरमध्ये डिझेल भरपूर आहे म्हणे, तू म्हणून राहिला ले का डिझेल नाही म्हणून ट्रॅक्टरमध्ये मंतर मारू राहिला का ले का?
अरे मामा शांताराम काका, मोठे पाटलाला काय माहित आहे? कालच म्हणलं मी ते कल्टिवेटर करायला गेलो होतो बाहेर गावी, तर तिथं म्हणलं डिझेल खतम झालं. मोठ्या पाटलाला थोडी माहित आहे कल्टिवेटर करायला गेला म्हणून, लाईनी पाटलाला माहित आहे. तिथं म्हणलं डिझेल खतम झालं म्हणून म्हणून राहिलो 200-200 रुपये जमा करा, अर्ध्यामध्ये ते पेट्रोल पंप आहे तिथं टाकून देऊ.
ठीक आहे चाल दे मग, चाल दे, देतो म्हणलं पैसे.
थांबू देऊ का रे बाबा इथंच ट्रॅक्टर? समोर म्हणलं त्या सोयाबीनच्या ढिग्या म्हणलं लोकांच्या, तर समोर म्हणलं ट्रॅक्टर जात नाही बरोबर.
बे पाय ना समोर, इथं जागा कुठे आहे म्हणलं सोयाबीन टाकाले? समोर पाय, समोर आहे का रस्ता आहे? चाल चाल समोर चाल.
अरे बाबा लोकांच्या सोयाबीनच्या ढिग्या टाकल्या आहे म्हणलं मधात, मग तिथून म्हणलं लाशीचा काय ट्रॅक्टर जाईल का म्हणलं तिथून?
बे तर तू आला का ट्रॅक्टर का 10 चक्का होय का बे? हा लहानसा ट्रॅक्टर आहे, जात नाही तर का आता? अबे काढ तर समोर तर काढ. काय सोयाबीन होय का? हो सोयाबीनच होय. एक काम करा, समोर जाऊ द्या म्हणलं ट्रॅक्टर, तिथं म्हणलं जागा खाली आहे, तर तिथं म्हणलं सोयाबीनचे तुमचे जे गंज आहे ते टाकून द्या. साहेब पण तुम्ही कोण म्हणलं? भाऊ ह्या बंद्या मार्केटची बोली मी लावतो, माझ्याकडे आहे ते म्हणलं बोली बोलणं, आणि जे काही व्यापारी खरेदी म्हणलं तुमची सोयाबीन, हा त्याच्यावर म्हणलं बोली बोल तुम्ही, ठीक आहे? म्हणून म्हणतो समोर जाऊन म्हणलं तुमची सोयाबीनचे गंज टाकून द्या. तुम्ही होय का बोली बोलणारे? तो मी काय म्हणतो साहेब, भाव किती आहे म्हणलं आज सोयाबीनचा? भावाचं म्हणलं तसं काही फिक्स आहे नाही, दररोज म्हणलं भाव कमी जास्त कमी जास्त होत राहते. तसं 3500 रुपये ते 4000 रुपये क्विंटल सोयाबीन चालू आहे आता सध्या. काय गोष्ट करता हो साहेब, 3500 रुपये 4000 रुपये क्विंटल सोयाबीन? हो तेवढे तर म्हणलं सोंगालेच लागली हो मजुराच्या हातून. हा तेवढे रुपये तर म्हणलं मजुराले गेले आमच्या वावरात ना, ते 3500 रुपये 4000 रुपये क्विंटलला सोयाबीन विकू का आम्ही इथं? हा आता या माणूस काय खाईन शेतकरी? हा 3500 रुपये जगन का म्हणलं माणूस? अरे बाबा काय करू राहिले, मारू राहिले का शेतकऱ्याले? बाबाजी आम्ही काय मारू? हा आमची थोडी गलती आहे त्याच्यामध्ये. हा आम्ही का आमच्या घरून पैसे देणार आहे म्हणलं तुम्हाला? आता तुमची गलती नाही तर कोणाची गलती समजाव? हा जेव्हा तेव्हा शेतकऱ्याचीच गलती राहते का? शेतकऱ्यालाच मारता का म्हणलं तुम्ही? हा शेतकऱ्याच्याच भरोश्यावर म्हणलं सगळंच सगळं म्हणलं जनता पोसणं चालू आहे. हा सगळे लोक म्हणलं शेतकऱ्याच्या भरोश्यावर खाऊ राहिले दादा ना, तुम्ही आम्हालाच मारता का हो शेतकऱ्याले? अरे भाऊ बाबाजीला समजून सांगा ना रे बाबा, इथंच भाजीभाजी करू राहिले ते माझ्यासोबत, त्याला समजून सांगा ना तुम्ही. हो साहेब आता आम्ही काय समजून सांगाव, ते बाबाजी शेतकरीच ना मी शेतकरीच. हा त्याचं बरोबर आहे ना, 3500 रुपयात काय होते हो, भाजला पापड मोडत नाही. हा 3500चा म्हणलं ते दिवाळीचा बाजार नाही होत, 10,000 रुपये म्हणलं त्या दिवाळीच्या बाजारालाच लागते, 2 थैले भरून येते घरी. न तुम्ही 3500 रुपये क्विंटलला सोयाबीन घेऊन राहिले या मार्केटमध्ये. हा लाज शर्मा करा ना थोडसे. हा काय होई म्हणलं हे? हो तुम्हाला विकायची आहे का सोयाबीन तर टाका इथं गंज, नाही तर घराकडे घेऊन जा म्हणलं तुमची सोयाबीन. साहेब जास्त काही म्हणलं लांबून फायदा नाही आहे. ठीक आहे ठीक आहे, कुठं टाकू म्हणलं सोयाबीन? ते समोर जागा आहे म्हणलं, ठसन वागवायची नाही आपल्यासोबत, ठीक आहे? समोर जागा आहे तिथं म्हणलं सोयाबीनचे आपापले गंज टाकून द्या. न मी तुम्हाला एक हमाल देतो म्हणलं, जो तुमचे म्हणलं सोयाबीनचे पोते हा तिथं म्हणलं उघडून देईन, गंज टाकून देईन, ठीक आहे? थांबा थोडीसे. बे राम्या, ए राम्या इकडे इकडं इकडे इकडं तिकडे कुठं पोहू राहिला? इकडे अबे इकडं बैरा झाला का बे? इकडे इकडं.
बोला साहेब.
काम तो राम्या, ते निंबाचं झाड आहे का नाही तिथं खाली जागा आहे, हा तिथं म्हणलं या ट्रॅक्टरची सोयाबीनचे गंज मारून दे.
ठीक आहे साहेब.
तो म्हटलं एका शिल्यावरून तिकडून बोली लावता ना तुम्ही, तेव्हा पण या ट्रॅक्टरची सोयाबीनचे गंज मारून दे.
हो मारतो. म्हणलं भाऊ ते निंबाचं झाड दिसू राहिले का दूर? हा तिथं खाली जागा आहे, तिथं म्हणलं ते तुमचे सोयाबीनचे पोत्याचे गंज मारून देतो. चला चला भाऊ ट्रॅक्टर घ्यायला लावा समोर.
रे झुमर, त्या निंबाच्या झाडापाशी चालते म्हणलं डायरेक्ट, तिथं लाव म्हणलं ट्रॅक्टर.
अरे भाऊ, मी काय म्हणतो, हे बोली म्हणलं केव्हा पण येईल म्हणलं आमच्या सोयाबीनच्या गंजाकडे? किती वेळ आहे अजून बोलीले?
काकाजी, साहेब गेले म्हणलं तिकडं. ते म्हणलं आता बोली लावत येऊ राहिले आहे. तुम्हाला आता कमीत कमी म्हणलं अर्धा घंटा लागन, तर अर्धा घंटा तुम्हाला थांबा लागन.
तुमचा जो साहेब आहे म्हटलं, तो मोठा साहेब होय का?
त्या सोयाबीनच्या मार्केटचे मोठे साहेब होते, मोठे व्यापारी. तर तेच म्हणलं बोली लावते न तेच म्हणलं भावात कमी जास्त करू शकते.
हो का, भावात कमी जास्त करू शकते. पण त्या मायाबीन तुमचा व्यापारी जो आहे म्हणलं तो हा थोडासा म्हणलं सरकला आहे का? नट बोल्ट ढिले झाले का म्हणलं त्या माणसाचे?
हो ना भाऊ, काय झालं? हा, आमच्या साहेबाला असे कोण म्हणून राहिले तुम्ही?
असं नाही म्हणू तर कसं म्हणू? तुमचा साहेब का म्हणते 3500 रुपये क्विंटल, 4000 रुपये क्विंटल सोयाबीन चालू आहे म्हणते. या भाव आहे का? हा शेतकऱ्याला दबाचं ठरवलं आहे का तुम्ही ना लोकांना? हा मायाबीन 3500 रुपयात येतेस का? हा तेलाचा पिपा येत नाही धडाचा. या मायाबीन बाजार दोन थैले भरून येत नाही म्हणलं त्या 3500त. दिवाळीच्या बाजारले जर गेलं तर 10,000 रुपये खर्च होते. त्या 3500 रुपयात काय होणार आहे आमचं शेतकऱ्याचं?
भाऊ, मला काय म्हणून राहिले तुम्ही? मी म्हणलं आता इथं नोकर माणूस बा, मी सोयाबीनच्या पोत्याची गंज मारतो, इथं हमाल माणूस आहे. तुम्ही जे काही बोलायचं आहे ते मला मोठ्या साहेबाला बोलवा. हा, म्हणलं का बोलू, मी चाललो म्हणलं, मायावाले कामाला पडले आहे.
का शांताराम भाऊ, या सोयाबीनले भाव आहे का 3500 रुपये, 4000 रुपये? काय करा म्हणलं शेतकरी? हा नाही करणार का म्हणलं आत्महत्या शेतकरी? म्हणून ते आत्महत्या करणं चालू आहे शेतकऱ्याची. हा हे भाव नाही राहत म्हणलं मालाले, काही नाही राहत. बिचारा म्हणलं कर्ज उचलून घेते एवढं मोठं डोक्यावर, तेवढं माल आले भाव नाही भेटत ना, पैसा नाही येत, मग काय करन तो? तर काय करायचं आहे आता? काहीच म्हणलं उपायच नाही ना आपल्यापाशी. हा आपण तिघं शेतकऱ्यानं थोडीशी एकी केल्यानं थोडी होणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांना एकी करायला पाहिजे न डायरेक्ट मोर्चे काढायला पाहिजे याच्यावर, तेव्हाच म्हणलं हे सुते येते.
अरे मामा, झालं का म्हणलं तुमचं भाषण?
हा होय बे, का झालं का?
अरे मामा, तुम्हाला हे सांगून राहिलो आहे, तो ट्रॅक्टर म्हणलं त्या झाडाखाली लावून देतो म्हणलं मी.
जाणं तर बे जाणं. आता ट्रॅक्टर झाला ना म्हणलं तू याला खाली, मग इथं काय कटर कटर करू राहिलाय? जा ना, त्या झाडाखाली लावून दे. तुला जर कोणती ट्रीप असेल तर घेऊन जा. आता आम्हाला काही काम नाही तू याला, जा ना.
हा, तर भाडं म्हणलं मग. हा, भाडं द्या ना, भाडं द्या मग चाललो म्हणलं मी. तुम्ही भाडंच नाही दिलं तर मी ट्रॅक्टर घेऊन कसा जाऊ म्हणलं घरी? हा, ते जेव्हा म्हणता तुमचे सोयाबीन खपत नाही, तुमच्यापासून भाडं घेत नाही, तेव्हा म्हणता जात नाही म्हणलं ट्रॅक्टर घेऊन.
थांब म्हणलं 2-3 घंटे. हा भाडं पाहिजे का? मग आम्ही का तू मालक आहे का बे ट्रॅक्टरचा? मोठे पाटलापाशी देईन म्हणलं भाडं. जा जा तू घरी जा.
जाऊ का म्हणलं मग घरी?
हो जाना बे जाना, जा जा. मोठे पाटलापाशी देऊन देईन म्हणलं आम्ही भाडं ट्रॅक्टरचं. जा लवकर. चला बरं आता नाहीतरी म्हणलं बोली लावाली वेळच आहे म्हणलं आपल्या सोयाबीनच्या गंजायची. चला बरं थोडंसं मार्केटमध्ये घुमून येऊ. हा कसे काय भाव चालू आहे, लोक असं ना ते विचारू ना, कालचा भाव कसा गेला, हा आजचा भाव कसा काय, लोकांना विचारून पाहू ना. चला बरं समोर जाऊन. हो म्हटलं शांताराम भाऊ, ये बरोबर बोलला तू, चल चल. काजी सोयाबीन आणली आहे का म्हटलं विकाले? हो रे बाबा, काय करू आता, सोयाबीनच आणली. पण इथं येऊन पाहतो मार्केटमध्ये तर सोयाबीनला भावच नाही दिसू राहिला मले. 3500 रुपये, 4000 रुपये सोयाबीन आहे म्हणते आज. मग आता तुम्ही सांगा, मी लोकांपासून ते म्हणलं व्याजानं पैसे काढले आहे, तर आता म्हणलं ते सोयाबीन 3500 रुपये चालली आहे, ते लोकांचे पैसे द्यावं कसं? आली का नाही म्हणलं आत्महत्या करायची पाळी शेतकऱ्यावर. काकाजी काय करावं काय नाही, शेतकऱ्यांना काही समजूच नाही राहिलाय. हो तुम्ही ना सोयाबीन आणली आहे का मार्केटमध्ये विकाले? काकाजीने आणली आहे का सोयाबीन? म्हणलं भाऊ त्या काकाजीने सोयाबीन आणली म्हणलं, मी नाही सोयाबीन आणली.
काय भाव चालू आहे म्हणलं भाऊ? आजचा भाव काय? आजचा भाव 3500पासून तर 4000पर्यंत. 3500 जे लो क्वालिटीचे सोयाबीन आहे ते 3500पासून, न चांगल्यात चांगली सुपर सोयाबीन जे आहे ते म्हणलं 4000 रुपये. सुपर सोयाबीन 4000 रुपये? बापरे, आली म्हणलं शेतकऱ्यावर म्हणलं उपाशी राहण्याची पाळी आज. हा, काही म्हणलं शेतकरी आत्महत्या करू राहिली आहे. हा, बिचारायनं म्हणलं लोकांकडून कर्ज घेऊन ते म्हणलं वावरायले पैसे लावले. हा, पुन्हा म्हणलं इकडं सोयाबीन जास्त पिकली नाही, पाण्यानं म्हणलं सगळं नुकसान केलं. हा, तिकडं म्हणलं ओला दुष्काळ म्हणलं मंजूर केला नाही. हा, करावं तर करावं काय शेतकऱ्यानं आता? पण म्हणलं भाऊ, अरे बा, माझ्या गावातून मी तीन लोकांकडून म्हणलं व्याजानं पैसे उचलले वावरायला लावासाठी. पण मी म्हणलं बा होऊन जाईल म्हणलं सोयाबीन कापूस होईन म्हणलं चांगलं, तर म्हणलं विकपाक करून लोकांचे पैसे देऊ. हा, बाकीचे जे पैसे राहते ते म्हणलं बँकेत टाकून देऊ. पण काय करता, हा, जे सोचलं ते होत नाही ना. आजी जिंदगीभर शेतकऱ्यावर म्हणलं अशीच जुल्म होत राहील, हा, असेच म्हणलं अत्याचार होत राहील. जेव्हापर्यंत म्हणलं शेतकऱ्याची एकी होणार नाही तेव्हापर्यंत हे जे अमीर लोक आहे म्हणलं, जे चांगले चांगले मोठे लोक आहे, हा, याला चांगला झटका बसत नाही तेव्हापर्यंत हे काही लोक सुधरत नाही. म्हणून शेतकऱ्याची एकी करणं जरुरी आहे. हो म्हणलं भाऊ, हा, तुम्ही मी आपण चार पाच शेतकऱ्यानं बोलल्यानं काय होणार आहे? सगळ्या शेतकऱ्यांना मिळून एकी करायला पाहिजे ना. हा, पण करण कोण? हा, तो म्हणते मला काय गरज आहे, मला तर सोयाबीन चांगली झाली, मला भावही भेटला, हा, मला तर बा 100 क्विंटल कापूस होते, मला काय करायचं आहे, मरत बसून तो शेतकरी. हा, अशी लोक आहे ना सोचणारे. एक गोष्ट म्हणलं तुम्ही ना 100% बरोबर बोलले भाऊ, बिलकुल म्हणलं बरोबर आहे. एखाद्याला जर असं जर विचारलं आपण ना, का चालणार रे बा थोडंसं म्हणलं एकीकरण करू आपण शेतकऱ्याची, हा, मोर्चा काढू म्हणलं, हा, भाव नाही भेटत तर आपल्याला मालाले, तर तो का म्हणते, हा, लेकाचा बैल टोंड्या नाही म्हणते, मला काही करायचं नाही बा. हा, मा घरी म्हणलं सगळं दाय दाना सगळं काय सगळं व्यवस्थित आहे, सोयाबीन भरून आहे, कापूस भरून आहे, मला काही करायची गरज नाही भाऊ मोर्चा, हा ना एकीकरण करायची गरज आहे. अबे लेका भाड्याच्या बैला तुझ्या घरी बरोबर आहे, त्या बिचाऱ्याच्या दुसऱ्याच्या त्या गरीब शेतकऱ्याच्या घरी थोडी बरोबर आहे. तुझ्या घरी म्हणलं उजेड पडला मग झालं काय, पण त्या अगल्या शेतकऱ्याच्या घरी अंधार आहे ना बे. हा, त्याचा विचार करावा लागेल ना आपल्याला. म्हटलं भाऊ, हे बरोबर आहे तुमची गोष्ट, सगळे आपापल्या पोटावर लागले आहे, बस आपलं पोट भरलं काम खतम, दुसऱ्याचं पोट खाली राहिलं तरी चालते, आपलं पोट पाहायचं, दुसरा तिकडे मरत काऊन नाही. चाल का शांताराम भाऊ, तिकडं म्हणलं ते बोली चालू झाली आहे, तिकडं जाईन ना आपल्या सोयाबीनच्या गंजाईकडे, आपल्या तिकडे कोणी नाही ना, चाल ना आता. झाला ना माहीत किती रुपये भाव आहे तर 3500 4000 रुपये, कटरून काय फायदा आहे का? चल चाल. हो, आता काय कटरून फायदा आहे, चला मग. बोलो कितने में लगेगा, बोलो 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 जल्दी. 2500, मेरा 2500, 2500, 2500, बोलो बोलो, 2500, 2500, बोलो बोलो. 2700, 2700, बोलियो बोलियो बोलियो, 2700, 2700, बोलियो बोलियो, 2700, 2800, मेरा 2800. शांताराम भाऊ, हे आपल्या सोयाबीनचा कचरा करू राहिले का बोली बोलू राहिले आहे? हे 2700, 2600, 2500, हे काही म्हणलं भाव होय का? हा, रोको म्हणलं त्याले, हा, मग थांबो म्हणलं, थांबो. म्हटलं थांबा, बिलकुल थांबा. काय झालं बाबाजी, काय झालं? काय झालं म्हणजे कायचे नाटकं लावले हो तुम्ही ना? हा, 2500, 2700, 2800, हा, आमचा माल होय का कचरा होय? हा, काय लावलाय म्हणलं मजाक पाणी? हा, मजाक होय का हे?
जी लोकांची बोली जिथून चालू झाली तिथूनच चालू करीन ना सोयाबीनच्या क्वालिटीवरून, का तुमची बोली म्हणलं डायरेक्ट 10,000वरून चालू करू? हजारावरून नका करू बोली चालू, पण कमीत कमी म्हणलं त्या सोयाबीनची इज्जत तर करा. हा, 2,500 सोयाबीन आहे का ते? हा, एखाद्यानं जर म्हटलं का मला 2,500 वर तर लागत नाही सोयाबीन, तुम्ही का 2,500 देऊन द्या का म्हणलं आमची सोयाबीन? तुमची क्वालिटी जर चांगली नसेल सोयाबीनची, माल चांगला नसेल तर देऊन देऊ ना आपण 2,500त. हा, मालावर आहे ते. तुमची सोयाबीन चांगली असेल तर भाव चांगला भेटन. त्याचा भाव चांगला भेटन म्हणता. हा, इथं सुपर सोयाबीनचा भाव म्हणलं 4,000 रुपये भेटून नाही राहिला. या भाव आहे का? हा, याच्यात काय खाणार आहे म्हणलं आम्ही? आमचं कुटुंब काय खाईन? बायको पोरं काय खाणार आहे म्हणलं? हो, बोली लावायची आहे का सोयाबीनची का नाही लावायची आहे म्हटलं? का जाऊ म्हणलं समोर? घेऊन जा म्हणलं तुमची ते पोत्यामध्ये सोयाबीन भरून घेऊन जा, घरी घेऊन जा. हा, माय बिन घरी घेऊन जा. तुझ्या बापाचं मार्केट होय का बे? हा, दाखवू का तुला आता? हा, तुझ्या घरचं मार्केट होय का म्हणलं? तुझ्या घरी बनवलं का तू नाही मार्केट सोयाबीनचं? घरी घेऊन जा. एक लात मारली का खेंडप्यावर तर फेकेन तिकडे दोन हात. हो, चांगला बोल रोजा, शिवा नको देऊ. हा, शिवा देऊ नको, शिवा मला समजते काय देऊ राहिला तू. हा, चांगला बोल. काय म्हणलं त्या भाऊचं काय चांगला बोलून? हा, तुम्ही म्हणलं भाव तशी देऊ राहिले सोयाबीनले तर चांगला बोलू. काय म्हणतो शांताराम भाऊ, दे ना म्हणलं याची गलाई चांगली, असे काही मानत नाही हे. डबल इथं म्हणलं सोयाबीनच्या मार्केटमध्ये हे तिघं दिसल्याच नाही पाहिजे. असे कसे भाव देत नाही सोयाबीनला? मायबीन शेतकऱ्याच्याच भरोश्यावर म्हणलं जीवन जगू राहिले लेकाची हरामखोरो ना, आपल्याला म्हणलं सोयाबीनला भाव देत नाही. च्या मायबीन त्या सोयाबीनमध्ये कुचक नाही येईल तिघाले. म्हणलं शांताराम भाऊ, काही करू नको म्हणलं, एक तू घे, एक मी घेतो आणि एक मायबी देवलाल भाऊ घेते. घे म्हणलं कुचक म्हणलं सोयाबीनमध्ये या तिघाईले. महाबीन आम्ही सोयाबीनचे मालक ना, आमच्याच भरोश्यावर तुम्ही लेका खाता ना, आम्हाला सोयाबीनला भाव देत नाही. शांताराम भाऊ, चांगलं कानाच्या खाली, कानाच्या खाली चांगला दे म्हणलं त्याच्यावर. त्या खाली नाही, चांगली कमरच लचकवते लेकाची. डबल ह्या सोयाबीनच्या मार्केटमध्ये आल्याच नाही पाहिजे. थांब रे लेका तू आता. भाव 3,500 रुपये, 4,000 रुपये. मग आम्ही तुझ्या बापानं कमवले का बे लेका? दे शांताराम भाऊ, टाइमपास काही करू नको. दे मला दे, हागेत तक दे मला, हागेत तक दे, दे दे. मित्रांनो, जे आम्ही लोक करू आलो आहे ते बरोबर आहे का नाही आहे म्हणलं? हा, तुम्ही सांगा, सोयाबीनले 3,500 रुपये, 4,000 रुपये क्विंटल भाव नाही आहे. हा, त्याची मायबीन दिवाळीचा बाजार आम्ही कसं करावं? हा, तुम्ही सांगा, तुम्ही शेतकरीच असाल ना? खरोखर 3,500 रुपये, 4,000 रुपये क्विंटल म्हणलं सोयाबीन परवडन का? तेवढा म्हणलं खर्च आलाय, सोयाबीन सोंगाले, फवारणी माराले, सल्फेट टाकाले, ते सोयाबीनला खर्च आलाय. आणि इथं आलो तर 3,500 रुपये, 4,000 रुपये क्विंटल सोयाबीनमध्ये व्यापारी. सांगा, बरोबर आहे काय? म्हणून याची धुलाई देणं चालू आहे का मग मित्रांनो? कमेंटमध्ये लिहून सांगा म्हटलं आज व्हिडिओ पाहिल्यावर का हे आम्ही जे करू राहिलो आहे ते बरोबर आहे का नाही आहे म्हणून. ठीक आहे मित्रांनो, पण खरोखर सांगा. पण आजचा व्हिडिओ म्हणलं पाहिल्याशिवाय राहायचा नाही. चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, थोडं मला सपोर्ट करत जा. हा, व्ह्यू कमी होऊ राहिले. ठीक आहे मित्रांनो, चला मग आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत नमस्कार.